पण या देशाच्या स्वातंत्र्याची दुसरी लढाई लढायला आहे कारण आज आपल्या लोकशाहीला एवढा मोठा खतरा निर्माण झालाय जो अधिकार एका गरीब व्यक्तीपासून एका श्रीमंत व्यक्ती श्रीमंत व्यक्तीपर्यंत असतो तो मताचा अधिकार पण चोरला जातो ह्या लोक ह्या मातृभूमीची आत्मा या मातृभूमीची लोकशाही आहे आणि जर तीच स्थिर नाही राहिली तर लोकशाही तर मातृभूमी पण टिकणार आहे आणि म्हणून आज मतदानाची चोरी जेव्हा होते तेव्हा याच्यापेक्षा मोठा कचरा या लोकशाही काय काय होऊ शकतो आणि म्हणून त्या वोट चोरीच्या विरोधात आम्ही देशभरात मशाल रॅली काढतोय सिग्नेचर कॅम्पेन करतोय परवा तुम्ही बघितलं पार्लमेंटच्या बाहेर आम्ही रोज त्या ठिकाणी मोर्चा काढतोय इंडिया अलायन्सच्या तीनशे खासदारांना त्या ठिकाणी अटक केली गेली हा विषय फक्त पक्षाचा नाही हा हा विषय फक्त विरोधी पक्षाचा नाही हा विषय सगळ्यांचा आहे लोकशाहीमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या सगळ्यांकडे एकच यंत्र आहे आणि ते म्हणजे मतदान आणि तो पण हक्क आणि ते पण चोरलं गेलं तर आपल्याकडे राहणार काय या देशाकडे राहणार नाही आणि म्हणून मी म्हणते ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आपण लढतोय सगळ्यांनी सज्ज राह कोणीतरी तुमच्या हिस्स्याची दुसरी लढाई लढत आहे आणि त्या लढाईला सपोर्टची गरज आहे आज तुम्ही बघता की परवा विरोधी पक्ष नेत्यांनी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हा त्याचा इम्पॅक्ट हा खालपर्यंत गेला आणि एवढी मोठी चळवळ ही ह्या देशात खूप वर्षानंतर निर्माण झाली आहे आणि त्यामध्ये लोकांमध्ये त्यासाठी लोकांमधून खूप समर्थन आणि सपोर्ट मिळतोय आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही मशाल रॅली काढली आज पंधरा ऑगस्ट निमित्त मी सगळ्यांना विनंती करू इच्छित आहे की ही लढाई लढायला आता तयार व्हा या देशाला या हुकुमशाहीच्या विळख्यातून ज्या एका हुकुमशाही आपल्या लोकशाही या हुकुमशाहीच्या विळख्यातून या, या देशाला मुक्त करा आणि पुन्हा एकदा लोकशाहीला मोकळा श्वास काँग्रेस ज्या ज्या वेळेस आरोप करते आणि तुमचे सगळे जे आरोप आहेत ते खोडून काढण्याचा प्रयत्न इलेक्शन कमिशन करणं सुरू आहे काय म्हणणं इलेक्शन कमिशन कोणत्याही पद्धतीचं स्पष्टीकरण ऍक्च्युअली देत नाहीये इलेक्शन कमिशन पूर्णपणे सरकारचं ऐकत आज त्यांच्या पण खासदार खासदार म्हणाले की एवढे वोट्स आलेत करा, करा। पन ते स्वतः मान्य केलं त्यांच्या खासदारांनी आणि म्हणून आम्ही मागतो की एवढं जर असेल सगळीकडे जर फेक वोट्स असतील तर दोन हजार चोवीसचं इलेक्शन नलिफाय करा अवॉइड करा पण ते पण ते करायला तयार नाही आहेत आणि सगळीकडे तुम्हाला दिसून येतं आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे काही जणांचे ॲड्रेस एक्स वाय झेड आहेत काही जणांचं वय एकशे चोवीस आहे काही जणं एका घरातली ऐंशी लोकं त्या ठिकाणी मतं आहेत तर असं सगळं असताना ई सी आम्हाला रोल्स पण देत नाही इलेक्टॉरिकल रोल्स देत नाही आहेत जे डॉक्युमेंट्स दिले आहेत ते स्कॅन प्रूफ आहे म्हणजे तुम्ही एवढं ते चोरी लपवायचा प्रयत्न करताय आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात चोरी करतायत आता त्यांचं दूध दूध पाणी का पाणी आमच्या नेत्यांनी त्या ठिकाणी केलंय आणि आज शेवटचा माणूस पण या देशामधला जो आहे त्या त्यांच्या विरोधात बोलायला लागलाय ला ला आणि ह्या मुवमेंटला बोट चो चोरीच्या विरोधात जी मुवमेंट आहे त्याला एवढा प्रचंड सपोर्ट मिळाला आपल्या या आंदोलनामध्ये बिहारमध्ये पासष्ट लाख मतदारांची नावं आहेत प्रोटेस्ट आहे आम्ही एवढे दिवस की एस वापस लो आणि त्याच पद्धती सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आहे आम्ही ग्राउंड लेव्हलला बिहारमध्ये पण आता वोट तिकडे मतदान आहे काही महिन्यात तर आम्ही सगळ्यांना सांगतो की वोटर यादी तपासा आणि महाराष्ट्रात देखील आम्ही ती प्रक्रिया सुरू केले आहे आता ग्रामपंचायत आणि मतदा महानगरपालिकेचं मतदान येणार आहे प्रत्येक यादी तपासून जे आपण नेहमी बघायचो पण आता बारकाईने बघणार आहोत आणि तुम्हाला दिसून येईल की किती खालच्या पातळीला जाऊन हे काम करत आहेत बदलमध्ये शंकर शौधारी शहीद झाले मात्र आज पालकमंत्र्यांनी भाषण करताना शंकर शौधाऱ्यांचं नाव चुकवलं शंकर जाधव असा उल्लेख तुम्ही आहे त्यांनी पूर्णच आहे काय म्हणणं असणार मला माहित नाही त्यांच्याकडून ना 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 ही एवढी मोठी घोट कशी शकते सोलापूर हे चार हुतात्म्यांचं शहर आहे आणि इकडे मार्शल लॉ आधी झालेला स्वातंत्र्य मिळण्याच्या आधी आम्हाला अभिमान आहे आणि स्वाभिमान आहे की आम्ही सोलापूरकर आहोत आज बलिदान चौकशी आमची वशाल रॅली या ठिकाणी सुरू होते आहे आणि पालकमंत्र्यांकडून ही चूक मला असं वाटतं त्यांच्यासाठी इतिहास हा फक्त दो, हा दोन हजार चौदापासूनच सुरू झाला म्हणतात की मी इथे नवीन आहे त्यामुळे मला मला समजून घ्या नवीन आणि जुन्याचा ही देशाची हा देशाचा हा महाराष्ट्राचा हा सोलापूरचा इतिहास आहे ज्या जिल्ह्याचं तुम्ही नेतृत्व करता त्या जिल्ह्याबद्दल तुम्हाला सगळी माहिती ब्लॅक अँड व्हाईट असायला पाहिजे आणि जर ते त्यांच्याकडे नसेल आणि भाजपचे सगळेच नेते म्हणजे जसं मी म्हणाली दोन हजार चौदाच्या आधी जो इतिहास होता त्याची त्यांना माहितीच नाही आहे आणि म्हणून डावळलं गेलं का नाही असा पण मनात आणखी एक महत्वाचा प्रश्न अडीचशे कोटी रुपयांची निर्यात भीती जी आहे ती टेक्स्टाईल उद्योजकांना अमेरिकेने जे टेरिस लावलंय ते मोठ्या प्रमाणात आपण ती मागणी करणार आहोत आम्ही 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 पार्लमेंटमध्ये पण करतोय की अमेरिका वारंवार पहिले पंचवीस मग लग पंचवीस आता पन्नास टक्केचं टॅरिफ आहे एवढा कमकुवत आपला देश ग्लोबली कधी झालं नव्हता आणि ह्याच्यासाठी कारणीभूत हे सरकार आहे आणि या देशाचे पंतप्रधान आहे की ट्रम्प सारखं ट्वीट करून धमक्या धमक्या देशाला आपल्या देशाला धमक्या कधीच मिळाल्या नव्हता म्हणजे त्यांना काय वाटतं की आपल्यावर ते बॉसिंग करू शकतात आणि आपली लोकं आपल्या देशाची जी हुकूमत आहे किंवा पंतप्रधान आहे ते काही बोलत पण नाही आहेत विरोधात आज ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्रपती भेटत आहेत आणि आपण आज दिवस स्वातंत्र्य दिवस साजरा करतो आहे पण आज ज्या पद्धतीत पंतप्रधानांनी बोलायला पाहिजे होतं या देशाबद्दल आणि टॅरिफच्या विरोधात ते बोललं जात नाही आणि खूप कोटी खंत आज या ठिकाणी व्यक्त करा आपली फॉरेन पॉलिसी पूर्णपणे फेल झाली